शिवभारत अध्याय 17वा. कवींद्र म्हणाला, मग आपल्या सैन्याचा मुख्य अफजलखान यास बोलावून अल्लीशाहने स्वतः त्यास उद्देशून समयोचित भाषण केले. अलीशाह म्हणाला, ह्या सैन्यकांच्या समुदायामध्ये तू आमचे हित करणारा आहेस. देवब्राह्मणांचा विरोध करणारा द्वेष्टा आणि जणू काय दुसरा कलिकालच आहेस. पूर्वी तू मोठे सैन्य घेऊन स्वारीवर निघून रामराजाच्या वंशातील राजांना युद्धांमध्ये जिंकलेस. शत्रूस ताप देणारा तुझा प्रताप जागृत असताना श्रीरंगपट्टणचा राजासुद्धा समरांगणापासून विरक्त झाला आहे. ज्याप्रमाणे गारुडिक्याने अतिशय चिडलेल्या सापास वश करावे त्याप्रमाणे त्वाम वीराने पराक्रम करून एका क्षणात कर्णपूरचा राजा ताब्यात आणला. मंदराचलाप्रमाणे सामर्थ्य असणाऱ्या त्वाम मदुरा शहर उद्ध्वस्त केले व कांची हस्तगत करून सुवर्णही लुटून आणले. पदोपदी यश मिळणाऱ्या त्वाम दास बनवलेला वीरभद्रसुद्धा छत्रचामरयुक्त ऐश्वर्य विसरून गेला आहे. सिंहलचा राजा त्याचप्रमाणे लंकेचा मत्त राजा मला भीतो आणि समुद्रही माझी सेवा करतो, हे तुझ्या पराक्रमाचेच फळ होय. हे अफजलखाना, तू चालू लागलास म्हणजे सातही कुलपर्वत ढळमळू लागतात, सातही समुद्र क्षुब्ध होतात आणि सातही द्वीपे खचतात. तुझा पराक्रम ऐकून क्रोधाविष्ट झाल्याने दिल्लीच्या बादशाहसुद्धा रात्रंदिवस निद्रा येत नाही. अशा प्रकारचा तू अजिंक्य महावीर जागृत असताना शहाजीचा पुत्र शिवाजी माझा रात्रंदिवस द्रोह करतो हे आश्चर्य होय. अरे रे, त्या महाउत्साही मानी स्वधर्माभिमानी वीराकडून मुसलमानी धर्माचा नाश होत आहे. भयंकर अरण्यातील सिंहाप्रमाणे क्रमाक्रमाने आक्रमण करून हा स्वतंत्र वीर माझा अंमल मुळीच मानित नाही. कपटामुळे ज्याचे चित्त चलित झालेले आहे अशा या दुष्टाच्या हाती हा सह्य पर्वत असल्यामुळे माझ्या मनाला पुष्कळ काळ असह्य झाला आहे. माझा बाप मेहमूद शाह याने जर याचे निवारण केले नसते तर याने दंडराजापुरीच्या राजास समुद्रात बुडवले असते. पुत्र व अमात्य यांसह चंद्रराव मोरे यास जिंकून त्याने अप्रतिबंधपणे जावळी घेतली. सख्य करण्याच्या इच्छेने मी औरंगजेबास गड, अरण्य आणि खाणी यासह जो प्रदेश दिला होता तो त्या प्रतापी, स्वतंत्र आणि उन्मत्त अशा म्हणजे शिवाजीने मला व त्या मोगलांना न जुमानता बलात्काराने काबीज केला. हा लुटारूपणा करणारा आणि बंडखोर शिवाजी अचानक छापा घालून माझी शहरे, गावे व खेडी लुटतो. एका अहोरात्रात, एका पंधरवड्यात किंवा एका महिन्यात करावयाची मजल हा निर्भय शिवाजी एका क्षणातच करतो. उग्र पराक्रमाचा आणि स्वतः कपटी स्वभावाचा हा जागरूक शिवाजी लहानपणापासून यवनांचा अपमान करीत आला आहे. या अत्यंत पराक्रमी शिवाजीने मोगलांची शहरे काबीज करून अहमदनगरादी शहरांना भयंकर शासन केले. मोठ्या प्रयासाने घेतलेल्या निजामशहाच्या राज्याची शाश्वती दिल्लीच्या बादशाहसुद्धा याच्या भीतीमुळे मुळीच वाटत नाही.
पूर्वी माझ्या आजोबांनी वाढवलेला त्याचा पिता शहाजी हाही त्या उद्धट पोराला शिक्षा करण्यास समर्थ नाही. माझ्या प्रतापवान पित्याने छापा घालून कैद केलेल्या शहाजी राजास या महाबाहू शिवाजीने आपल्या बळावरच सोडवले. हा अल्पवयीन असूनही शत्रूच्या भीतीने घाबरून जात नाही आणि आश्चर्यकारक पराक्रमी असा हा आमच्यावरही ताण करीत आहे. राज्यारोज प्रताप व संपत्ती यांच्या योगाने हा उत्कर्ष पावत असल्यामुळे वैभवाची इच्छा करणारे राजे याचा आश्रय करू लागले आहेत. हा बलवान शिवाजी हळूहळू पाऊल पुढे पुढे टाकीत आमचे राज्य हिसकावून घेऊन गिळंकृत करणार की काय? त्याला जिंकण्यासाठी पूर्वी ज्या ज्या वीरांना वारंवार पाठवले त्यांची याच्याशी गाठ पडल्यावर ते पुन्हा परत आले नाहीत. शत्रुवीरांचा नाश करणाऱ्या निर्भयाने तुझ्याशिवाय त्याला जिंकणारा दुसरा कोणी मला दिसत नाही. म्हणून तूच जाऊन गडांच्या आश्रयाने राहणाऱ्या त्या दुर्जय शिवाजीला मूर्तिमंत ग्रहाप्रमाणे जिवंत पकडून आण. कवींद्र म्हणाला, याप्रमाणे अतिशय विश्वासाने मानी अल्लीशहा त्याला बोलताना अफजल खान खुश होऊन प्रस्तुत कार्यासंबंधी बोलला. अफजल खान म्हणाला, विश्वासाने आणि प्रेमाने धनी जे कराव्यास सांगतो त्याचा कर्ता तो धनी असतो. सेवक हा केवळ निमित्त मात्र असतो. शत्रूचा नाश करण्याची जी शक्ती माझ्या ठिकाणी जागृत आहे ती आपण आज कार्य सांगून उत्तेजित केले. भयंकर युद्ध करण्यासाठी या सेवकाला त्याच्यावर पाठवल्याने आपण याच्यावर अनुग्रह करून याला आपलेसे केले असे मी समजतो. स्वामी जर सेवकांना काम सांगणार नाही तर त्यांच्या ठिकाणी पराक्रम आहे की नाही हे कोणाला समजेल? अहर्निश स्पर्धा करणारे आणि काळाप्रमाणे दुष्ट असलेल्या त्या शिवाजीला पक्का बांधून प्रत्यक्ष आपणासमीप आणीन. कर्नाटक प्रांतात शिरून शेकडो राजांना मी जिंकले तो माझा जय, या शिवाजीला न जिंकता मी जगलो असतो तो फुकट होईन. कवींद्र म्हणाला, याप्रमाणे बोलणाऱ्या आपल्या प्रचंड शक्तीचा अतिशय गर्व वाहणाऱ्या आणि अंगीकृत कार्य करण्यास ताबडतोब तयार झालेल्या अफजल खानास तिकडे पाठवण्यास उत्सुक असलेल्या आदिलशहाने त्या समयी पुष्कळ पारितोषिके देऊन त्याचा सत्कार केला. रत्नखचित खोगीर असणारे उंट व घोडे, तसेच अलंकारयुक्त म्हणजे साज घातलेले भद्रजातीचे हत्ती, नाना प्रकारची कवचे म्हणजे चिलखते, शिरस्त्रणे, शस्त्रे, विचित्र वस्त्रे, स्वतःची बिरुदे, विमानांना मागे टाकणारे अनेक प्रकारच्या पालख्या, चांदी सोन्याचे पलंग, पानसुपारीचे डबे, तस्ते, रत्नांची शिरोभूषणे, मोत्यांच्या माळा, हार, हिऱ्यांची बाहुभूषणे, कडी, नाना रंगाच्या रत्नजडित अंगठ्या, तसेच दुसऱ्या देशात होणारे त्या त्या जातीचे अनेक उत्कृष्ट पदार्थ आणि कोट्यावधी खजिना अलीशहापासून अफजल खानास मिळाला. वज्राच्या धारेप्रमाणे तीक्ष्ण रत्नजडित म्यानात ठेवलेली हातात असलेली आपली स्वतःची कट्यार अलीशहाने त्यास दिली. मग स्वामीनेच प्रेमाने त्याच्या कमरेपट्ट्यात अडकवलेली ती रत्नजडित म्यानात असलेली व अलंकारांनी युक्त अशी कट्यार त्याने धारण केली. नंतर निघण्याच्या समयी उचित असा मुजरा त्यास प्रेमाने पुन्हा पुन्हा करून पर्वतासारखा तो अफजलखान चालू लागला.
वारंवार मुजरा करणारा व चालू लागलेला त्या अफजलखानावर पदोपदी कृपादृष्टी फेकून स्वामीने अनुग्रह केला. त्या महत्वाकांक्षी त्या वीरमान्य अफजलखानाला सेनापती करून दुसऱ्याही सेनानायकांना त्याला सहाय्य करण्याविषयी आज्ञा केली. 100 दैत्याप्रमाणे अंबर आणि प्रतापवान याकूत महामानी मुसाखान आणि हसन पठाण, रणदुल्ला खानाचा रणदुल्ला नावाचा पुत्र आणि निरंकुश हत्तीप्रमाणे स्वैरगती अंकुश खान, खेलकरणाचा त्रिकत घेतलेला गुलाम बर्बर आणि तो शत्रुरूपी वृक्षांना हत्तीप्रमाणे असलेला महाबाहू हिलाल, हे आणि सैन्याने व मित्रसमुदायाने युक्त असे दुसरे यवन ताबडतोब स्वामीच्या आज्ञेने त्या सेनापतीच्या मागून गेले. 55. ज्यांनी बलाने अनेक शत्रुवीर जिंकले आहेत असे युद्ध निपुण घोरकर्मे घोरपडे सुद्धा त्याच्या मागून गेले. पांढरे नाईक, खराटे नाईक, पुष्कळ सैनिकांचा नाईक कल्याण यादव जाधव, ज्याचा युद्धावेश प्रचंड आहे असा मंबाजी भोसले, जगदविख्यात पराक्रम करणारे घाटगे आणि काटे हे आणि दुसरे राजे आणि हजारो सामंत चतुरंग सेनेसह त्या सेनापती मागून गेले. तेव्हा ज्योतिषाने सांगितलेल्या मुहूर्तावर निघालेल्या त्याला अशुभ सूचक पुष्कळ दुश्चिन्हे झाली. पंख फडफडवून मोठमोठ्याने ओरडणाऱ्या आणि डाव्या डाव्या बाजूने झालेल्या कावळ्यांनी त्याचे साहस वृथा आहे असे सांगितले. भरदुपारी सूर्य अस्पष्ट दिसू लागला. अंतरिक्ष जणू काय पेटले, दिशा धुसर धुंद झाल्या. एक मोठी उल्का आकाशातून एकाएकी पडली. मेघाविनाच आकाशात विजेचा मोठा कडकडाट झाला. पूर्वेकडे कोल्हे भयंकर ओरडू लागला, ध्वज मोडला आणि वाहने खिन्न झाली. खडे धूळ यांचा वर्षाव करणारा वारा उलट वाहू लागला. सैन्याच्या आघाडीचा हत्ती अंकुशाने टोचला असतानाही पुढे सैरावेरा पळाला. या व इतर दुश्चिन्नींनी जरी त्याचे निवारण केले तरी पण नमुचीप्रमाणे त्याने युद्धोत्साह सोडला नाही. मग विजापूरहून निघालेल्या त्या अफजलखानाने अर्ध्या योजनेवर आपला तळ दिला. तेथे चौघांकडून आलेल्या सेनांनी युक्त असा तो तळ देण्याच्या बेतात असलेला सेनासमूह समुद्राप्रमाणे भासला. उंची कापडाचे खांब उभे केलेला उंचीमुळे आकाश झाकून टाकणारे नवे तंबू त्या सैन्यात शोभत होते. अनेक रंगांच्या विस्तीर्ण बैठकी सभामंडपाच्या आत पसरलेल्या होत्या. आवडीच्या पुष्कळ वस्तूंच्या रचलेल्या राशींनी ते सुशोभित दिसत होते. उंच उभारलेल्या छतांनी त्यातील अंगणे छायामय व शोभिवंत दिसत होती. जवळच पुढील भागी घोडे बांधलेले होते. मदोन्मत्त गजसमूहांच्या गर्जनांनी दिशा भरून गेलेल्या होत्या. अहोरात्र पहारा करणारे बंदूकवाले, धनुर्धारी, दुसरे ढाल तरवारी धारण करणारे, अगणित परशुधारी, शक्ती भाला धारण करणारे असे लोक सभोवताली उभे राहून त्याच्या आठही दिशांचे रक्षण करीत होते. पुष्कळ नगारे व प्रचंड वाद्य यांच्या घडाखाने ते भयंकर भासत होते. नाना प्रकारची कार्य करण्यात गढून गेलेल्या लोकांच्या गोंगाटाने ते व्यापून गेले होते. आपापल्या योग्य ठिकाणी राहिलेले सर्व लोक आनंदात होते. अशा प्रकारचे ते सर्व सैन्य सेनापतीने मोठ्या गर्वाने पाहिले.
युद्धाभिमानी स्वामीकडून अतिशय मान मिळालेला, शौर्यतेजाने शोभणारा, भोसले राजाला एकदम जिंकू इच्छुक असणारा आणि दुर्दैवाने ओढून नेलेला असा तो अफजल खान ठिकठिकाणी सारखी दुश्चिन्हे पाहत अंतःकरणात मोठे कपट ठेवून वाई प्रांती येऊन पोचला.